मुख्यमंत्री फडणवीस यांच्या जोरावर पोलीस स्टेशनच्या आत त्यानं महिलांना अमानुषपणे मारहाण केली उपमुख्यमंत्री सोबत असल्यानं पोलिसांनी त्याला साधा जाब सुद्धा विचारला नाही या मारहाणीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचं दिसत यासंदर्भात पोलिसांमध्ये तक्रार केल्यानंतर सुद्धा मात्र पोलिसांकडून थातूर मातूर का होईना कारवाई केल्याचं दिसून येत नाही यामुळे जिल्ह्यातील महिलांनी तीव्र निषेध करत संताप व्यक्त केला याबाबत महिलांनी आता आंदोलनाची भूमिका घेतली असून राज्य महिला आयोगाकडे तक्रार करणार असल्याचंही सांगण्यात प्रवृत्तीच्या असलेल्या तायडेवर अनेक प्रकरणात गुन्हे दाखल शहरात अनेकांच्या जमिनी बळकावल्याच्याही त्याच्याविरोधात तक्रारी पैशाच्या आणि ताकदीच्या जोरावर तो त्याची हुकुमशाही चालवतो आणि विशेष म्हणजे सर्व पोलिसांना माहीत असून सुद्धा पोलीस मात्र मूक गिळून गप्प बसल्याची भूमिका घेत मात्र आश्चर्यच म्हणावं लागेल पाच लाख रुपये होते त्यांच्याकडे पाच लाख बरं ठीक आहे ना सगळेच सगळे सुंदर पाटील आहे की कोणा हरिभाऊ आहे त्यांना म्हणणं आहे ना, ना की हरिभाऊ ते हरिभाऊ उभे करायचं पुन्हा परिवार मला मागे बस उभा चुकत

अशा राजकीय गुंडांसमोर पोलीसही हतबल झालेले दिसतात आणि अशांची खुशाल राज्याच्या वरिष्ठ आणि जबाबदार पदावर बसलेल्या व्यक्तीनं पाठराखण करावी जर कुंपन शेप खाऊ लागलं तर मग सर्वसामान्य माणसानं दाद मागावी तरी कुठे आणि कुणाकडे हा प्रश्न देखील अनुत्तरितच आहे